हा घाणीत लोळणारा कोकणातला डुक्कर जेव्हा जेव्हा तोंड उघडतो तेव्हा तेव्हा हिंदू मुस्लिम हिंदू हिंदूमध्ये भांडण लावतो. महाराष्ट्राच्या विकासाची कसलीही संकल्पना नसलेला गटारात लोळणारा हा मंत्री घरी बसवला पाहिजे.
तर हे घडलंय सोलापुरात. तर झालं नेमकं असं, महाराष्ट्र सरकारनं 25 ऑगस्ट हा दिवस वराह जयंती म्हणून साजरा करावा. सर्व शाळा कॉलेजांमध्ये वराह भगवानांच्या इतिहासावर व्याख्यानं घ्यावी. राज्यभर सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील वराह जयंती निमित्तानं करावं असं मागणीपत्रच नितेश राणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धाडलंय. एवढंच काय, नवी मुंबईतल्या कोपरखैरणे येथे वराह जयंतीनिमित्त भव्य महाआरतीचं आयोजन करून राणेंनी या मागणीला आणखी जोर दिला. पण गंमत इथूनच सुरू होते. महायुतीतल्या मित्रपक्षांनीच राणेंच्या या भूमिकेची खिल्ली उडवली.
सुरुवात पहिल्यांदा स्वतःच्याच घरापासून करावी आणि काही वराह असतील ते पकडून आणावे आणि त्याची पूजा करावी. वराह जयंती म्हणजे वराहाच्या पोस्टरची पूजा नाही, प्रत्यक्ष वराह पकडून आणायचे आणि त्यांची पूजा करायची, त्यांच्या घरातच त्यांनी करावी, त्याकरता त्यांना शुभेच्छा.
आणि आता तर शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते थेट रस्त्यावर उतरले. त्यांनी नितेश राणे यांच्या डुकराच्या रूपातले फोटो झळकवून जोरदार घोषणाबाजी केली. संपूर्ण वातावरणात राजकारण, धार्मिक भावना आणि टीकेची फटकेबाजी अशी भन्नाट मिक्सचर तयार झाले. आता सुषमा अंधारे कुठे शांत बसणार आहेत, त्यांनी देखील आपला निशाणा साधला.
अत्यंत महत्त्वाचं आहे. उलट आपल्याला जरी विसर पडला असला तरी नितेश राणेंना आपल्या पूर्वजांचा विसर पडलेला नाही आणि त्या पद्धतीने तो सगळा उत्सव साजरा करू इच्छितात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. ज्या पद्धतीने दहीहंडीमध्ये अगदी सगळीकडे गोविंदा गोपाळा म्हणत गोविंदांच्या टोळ्या वावरतात, अगदी त्याच पद्धतीने वराह जयंतीच्या निमित्ताने नितेश राणे आणि त्यांच्या समर्थकांनी हा दिवस साजरा करताना एक संपूर्ण दिवस वराह अवतारामध्ये काढायला हवा आणि वराह अवतारामध्येच ही वराह जयंती त्यांनी साजरी करायला हवी. मला वाटतं तेव्हाच खरी वराह जयंती साजरी होऊ शकते.
वराह जयंतीची चर्चा झाली खरी, पण त्यामागे उठलेला गदारोळ मात्र प्रेक्षकांना जास्त रंजक तमाशाच वाटतोय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.